हॉटेल न्यू समाधान फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य वातावरणात पर्यटक व स्थानिक ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले, होम टेस्टचा लौकिक लाभलेले हॉटेल समाधान आता स्थलांतरित नवीन जागेत अधिक आकर्षक स्वरूपात सुरू झाले आहे. या फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन सोहळ्याचे यशस्वी आयोजन आज मोठ्या थाटामाटात करण्यात आले. हा सोहळा अकोले तालुक्याचे भूषण माजी आमदार सन्माननीय वैभवराव पिचड भाऊ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. प्रारंभी भंते करुणानंद व त्यांच्या भंते गण यांच्या हस्ते बौद्ध पद्धतीने विधी पार पडला. या प्रसंगी हॉटेलचे मालक संतोष पवार व त्यांच्या कुटुंबियांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांनी सत्कार केला. तसेच अनेकांनी उद्घाटन प्रसंगी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये मुंबई हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट संगराज रुपवते, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे, बाजीराव दराडे, सुषमाताई दराडे, युवा नेते सतीशदादा भांगरे, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष काशीनाथ कोरडे, भिवंडी येथील माजी सभापती रघुनाथदादा जाधव, तसेच चिंचोडी गावच्या सरपंच कविता सुनील मधे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुरेशराव देठे, वंचित बहुजन आघाडी अकोले तालुका अध्यक्ष रवी पवार, आंबेडकरी चळवळीचे युवा कार्यकर्ते शांताराम संगारे, प्रकाश पराड, प्रवीण देठे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हॉटेलच्या उभारणीमध्ये या जागेचे मालक सुरेश शेठ गबाले यांचे मोलाचे योगदान लाभले. जलसंपदा विभागाच्या कॉलनीत सुमारे सन एकोणावीसशे त्र्याण्णव पासून संतोष पवार यांनी भाडेतत्वावर अत्यंत साध्या स्वरूपात सुरू केलेले एक छोटेसे समाधान हॉटेल आज त्यांच्या अखंड मेहनत, जिद्द आणि ग्राहक सेवेच्या वृत्तीमुळे एक भव्य व प्रतिष्ठित फॅमिली रेस्टॉरंट म्हणून न्यू समाधानच्या नावाने उभे राहिले आहे. सन एकोणावीसशे त्र्याण्णव पासून ते आजतागायतपर्यंत चोखंदळ ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल समाधान आता नव्या रूपात ग्राहकांना सेवा देण्यासाठी सज्ज झाले आहे. नवतरुणांनी नोकरीच्या मागे धावण्याऐवजी उद्योजकतेत उतरून कष्ट आणि प्रयत्नांनी कसा यशस्वी व्यवसाय उभारता येतो याचे प्रेरणादायी उदाहरण म्हणजे संतोष शेठ पवार यांची वाटचाल असल्याचे अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.